नमस्कार मंडळी, तर आज आपण हरभरा डाळीचा वाफवून मस्त असा एक पौष्टिक पदार्थ बनवतोय, चवीला एकदम जबरदस्त. विशेष म्हणजे अगोदर एक पदार्थ तयार करायचा व त्या तयार केलेल्या पदार्थापासून दुसरा पदार्थ बनवायचा. उडाला ना गोंधळ? मग हा व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती. त्यानंतर डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यात भिजत ठेवली होती. तर चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. अशी डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय, दोन चमचे साखर, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी बारीक वाटून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. डाळ आपली भांड्यामध्ये काढून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि पाच मिनिटं बाजूला ठेवायचंय. त्यानंतर इथे मी एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये आपण दोन ग्लास पाणी घालूया. त्यानंतर इथे मी एक कॉटनचं कापड घेतलं आहे. आता हे पातेल्यावर ठेवून मस्त असं बांधून घ्यायचंय. यावर मी असं घालून घेते आणि घट्ट असं बांधून घ्यायचंय. तर इथे मी दोरीच्या साहाय्याने याला मस्त असं घट्ट बांधून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने छान असं घट्ट बांधून घ्यायचंय. आता हे उरलेलं कापड आपल्याला असं लोंबू द्यायचं नाहीये, तर याला देखील छान असं घट्ट बांधून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कापड मस्त असं घट्ट बांधून झालेलं आहे. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवूया आणि पाण्याला मस्त अशी उकळी आणूया. तर इकडे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपलं वाटणही छान असं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा यावर आपण तेल घालूया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एक मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं आहे.
तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आपलं हे मिश्रण फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा. तर आज आपण surti shev khamni बनवतोय. तर सर्वात अगोदर आपण ढोकळा बनवून घेऊया. तर इथे आपल्या पातेल्यामध्ये पाणी देखील चांगलं उकळलेलं आहे. हे बघा. आता यावर आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचंय. तर हे मिश्रण आपल्याला सगळं यावर ओतून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने याला छान असं व्यवस्थित करून घेऊया. तर इथं आपलं मिश्रण छान असं व्यवस्थित करून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती बारा मिनिटं याला चांगलं वाफवून घ्यायचंय. तर इथे दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आपण आता यावरचं झाकण काढूया. तर अगोदर मी वेगळं झाकण ठेवलं होतं, पण जसा ढोकळा फुगेल ना ते झाकण मला पुरलं नाही, त्यामुळे मी असं खोलगट पातेलं यावर झाकण ठेवून घेतलं होतं. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा मस्त असा फुगलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचंय. हे बघा. तर सुरीला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपला हा ढोकळा छान असा वाफवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपला हा ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हाताने याला छान असा चुरून घ्यायचा आहे. तर हा ढोकळा मी हाताने छान असा बारीक चुरून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने याला चुरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा ढोकळा हाताने छान असा बारीक चुरून झालेला आहे. हे बघा. आपण आता याला मस्त अशी फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला दोन चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर एक चमचा तीळ घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही फोडणी चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन चमचे साखर घालूया. आता ही साखर आपल्याला चांगली वितळून घ्यायची आहे आणि फोडणीला मस्त अशी उकळी आणायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या फोडणीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चुरलेला ढोकळा घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं परतून होतंय तोपर्यंत तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारीच असलेल्या घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. तर इथे एक ते दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. तर इथे आपली ही surti shev khamni बनून तयार झालेली आहे. आता ही सर्व कशी करायची ते बघूया. तर सर्वात अगोदर हा नाश्ता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. नाश्ता आपला प्लेटमध्ये काढून झाला की यावर आपल्याला बारीक शेव घालायची आहे. सगळ्या बाजूने छान अशी पसरवून घालूया. त्यानंतर यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. तर इथे आपला हा शेव खमणी नाश्ता बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा आपलं नवीन ऑनलाईन मागवलेलं पार्सल आलेलं आहे. चला तर वेळ न घालवता लगेचच याचं आपण अनबॉक्सिंग करूया. तर हे बघा, मी मागवली आहे तेल ठेवण्याची बॉटल. आता तेल भाजीमध्ये जास्त किंवा कमी पडणार नाही, अगदी अचूक प्रमाणामध्ये पडेल. मला खूप आवडली, त्यामुळे मी लगेच ऑनलाईन ऑर्डर केली. जर तुम्हाला हवी असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही विविध प्रकारच्या तेल ठेवण्याच्या बॉटल्स ऑनलाईन ऑर्डर करू शकता.